फास्ट फास्ट हा, बघूया कोणाची आधी होता म्हणू.
धड जानू का धड
त्याची होतली या.
या कधी बरं झाला, पार्टीच्या निमित्ताने भाकरी तरी भाजूक शिकतो.
पांढरा वाला था.
हम्म,
आवाज तर चांगला येतो.
आवाज चांगला येतो. आता आग मस्त भेटली.
अरे मी मेलय बाधा नो.
तू कधी पार्टी देतला?
कसली? आता पुढच्या वर्षी शिवाय लग्नाक जाऊचा नाही.
उद्या पुढच्या वर्षी
काय काय करूया
ए थर्टी बस करूया ना,
काय करूया?
बिर्याणी करूया, पण मागच्या सारखी नको.
मंगल बिर्याणी तुमची.
मग?
शैल्याचा तो कालचा व्हिडिओ टाकलं, काहीतरी दुसरा असं ना चांगला असा बनवूया.
मग काय पण
काय म्हणूया?
काय करूया?
काय करूया? हे कोलमी बिर्याणी.
भारी.
हा
चला कोण बी आणा.
तू आजच्या दिवस आण सगळा, मी उद्या पैसे देते तुला.
पैसे काढा, पैसे काढा. हा, उद्या नको, उद्या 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 नको.
पुढच्या थर्टी फर्स्टला. हे रे, तू कालचा व्हिडिओ देखो माका मला.
तो फोटो तो व्हिडिओ काढता सगळ्यांची.
ये असं करणार तू.
बघा चला पार्टी करूची. किती आहे सिद्ध्या? हे सिद्ध्या, हे सिद्ध्या, किती किती रुपये काढूचे आहेत?
आमका भाडा नको, आम्ही असेच लग्नाक जातो.
का? अरे ते भाड्याक नय.
याचे कोलमी याचे
हा चला पटपट,
चला ना चला.
पुढच्या वर्षी शिवाय लग्नाक जाऊचा नाही आता.
तुझं आता लग्न.
हो सुमती
काय मस्ता से माका नाही आवडलो ड्रेस. चल हात बरोबर नाही,
आवडलं.
पुढे
एवढं काय खास नाही.
अरे
येता मी पाटणा, येवा लागणार सुनतो सर. जमला तर ये, नाही तर नाही येणार आहे. टोप काय या? टोप काय या?
टोप काही ठेवलं नाही ना.
हा
तो तू व्हिडिओ काढतो तो म्हणला तेच ठेवले.
लहानचा टोप म्हणजे टोप पण घेऊन यायचो घराकडनं. मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. आणि आज हा एकतीस डिसेंबर म्हणजे पार्टी. आणि तुम्ही याच्या अगोदर जो आत्ता व्हिडिओ बघितलात ना, तर मनू, जानू आणि सगळी वाडीतली मंडळी आमची करंजात लग्नासाठी गेली आणि मी पण जाणार होतोय, पण काय कारणास्तव मी गेले नाही.
नाही त्याच्यात नाही बोलता.
तर व्हिडिओ आता मी डायरेक्ट सुरू करतोय मधनाच. आणि माझ्या पाठी पार्टीची तयारी चालली आहे. <laughs> सगळे मनू जानू आग करतात.
जोक बसा पाडळ घे बस झाला एक दे बाबा.
थंय नको. आचारी बोलवले.
मी आधी मेकअप नाही केला,
वैभव मेकअप नाही केले.
लिपस्टिक आणून दे. हा दे ना.
गो मनू, तुझ्याकडची लिस्टी पावडर बिवडर सगळं दे, त्यांना मेकअप नाही करू का?
ए उभंच ना.
तुका जसो कापू घेता तसो काप.
वाटपाक वाप वाटपाक कापतो तसो काप, मी बारीक काप.
पण तो भाजा गोय चांगलो. हा गो नारळ घरात घेऊन जा सगळा.
चला पाचशे पाचशे काढा.
नीटव करून देते झाला तरी.
माईक सांग फोडणी येतोय खाऊ.
पाचशे पाचशे किती होते माहिती? हॉटेलात आरामात जेवचा.
हा आता बरोबर होईल.
वा, एक नंबर.
पुष्पक नको म्हणे. पुष्पक बरं नसतं.
होय होय चालेल.
पीठ टाको पीठ कोणी आणलं ना?
आमच्याकडनं आता आमच्याकडनं पांढरा पांढरा.
किती पेट किती होते त्याचे?
आमच्याकडे काय काळी हो.
मी पण आणू काय?
पाटील तरी बस इलोस तो.
आमच्याकडनं आणू काय मी? या लसूण सोलीत अगं.
जानू तूच बोललेलो.
काय रे, या लसूण सोलीत अगं.
हा ओके, मटन होईल.
तू लवकर लवकर नीट कर.
ते का मटन बोलतात का चिकन बोलतात?
निघत नाही काय करायचं?
चिकन बोलतो आपण आमच्याकडे कोकणात. आमच्याकडे आम्ही जुनी लोका मटण बोलतो, समजला?
मटण म्हणता.
आपण भाजू काय आमच्या चुलीर भाजून घेऊ.
केलं गे या भाजतात रे भाकरे, भाजता ना.
जाड कापल्या ना, जाड कापू नको, पातळ कापू काय.
टाक सगळा पाणीवर गरगरीत करून सुकताला आता.
हो आता काय पाणी खय वाटले?
एकच काहीच तरी एकच.
गो या कधीपासून कापता जानू?
का नको आधी
नको होतो म्हणजे
हे शैलू ह्या टाकू सांगू ना, हे बाद लावून ठेवते फक्त मसालो.
काय आधी नको नको. हा लावून ठेव.
हो लावून ठेव.
आलं लसूण पेस्ट आणि लावून
आला लसूण पेस्ट टाक.
थांब ती मग लावूया.
पण या कापता कधीपासून ना?
आधी की
सगळे टाकलंस ना मसाले
भाजा भाजा
येस,
थोड.
आणि ते आला कोथमीर लावून नको.
तू टाक ना जरा गरम मसालो टाक.
हा
सगळं टाकतो तो लाग मसाला नाही
झगडू
काय
हय, आता जमलाच म्हणून सांगतोय. उद्या आमच्याकडे पारायण चालू होता विठ्ठल मंदिरात, सगळ्यांनी जेव घ्यावा.
जसं काही ह्योच घालतलो.
लावलं वाटवाला
अरे बाबू
असा आमच्याकडे पत्रिका दिलेली आहे, फक्त इथपर्यंत पोचूक वेळ लागलो, एवढं टाइम गेलो.
आठ दिवसात येतले मग.
आठ दिवसात येवा देव.
बाय जपा केला मग.
अरे त्याले पताळ उचलू घ्यावा.
हा
काय नाही, तेवढी सेवा झाली ना उत्तम खरोखर.
भरपूर
भाकरी भाजणारा चेंज झाला काय गो?
पांडुरंगाची पांडुरंगाची
तंतींचं काय आढळ बरोबर नाही.
गो तुका येतच ना.
काय नाही
टाक अजून टाक मसाले.
तो ग्रेव्ही मसालो आहे ना, त्याच्यात सगळाच असता,
सगळं असत
आणि तिखट केलं तर हे
तो
ते
खाणार नाही कोण.
नाही खाणार तो.
आमचं काय, आमचं बापू काय
करा रे.
टाक ता सांगता तिखट कर.
माझा एक काम करायचा.
नको तिखट.
ए तू माझं काम करायचं.
काय
ह्यो मसाला ना तो पूर्ण खाऊन दाखवायचो, कमी पाचशे रुपये द्यायचे.
आणि
नको आधी नको राहून दे तू. अगो पाणी तापला असता.
मरतलोस खरंच. हय ठेव गो, कळशी ठेव त्याच्यावर रवतली बाहेर.
तुका काय झोप इली आहे काय मेल्या? हे सिद्ध्या, हे ह्या काय पीठ मळू घेता पण गणपतीची माती मळू घेत नाही.
नाही तर पोर काय करीत
<laughs> गणपतीची मी तणक्याक अशीच मळूची होती.
तिची कोण सांगता कोणा
मेले हात दुखतात ते ना.
हो आमच्या घरात कळशी आहे, पातळ आणू नको पाणी पोरा.
हीच पटपट जानू. जानू आता मेकअप केला ना पावडर. <laughs> बरोबर.
झोप दोन मेल्या तुला झाला काय या?
काय सांगता?
काय नाही काय नाही,
हं?
शबराम
तू बंद कर. सांग मग सांगतो. व्हिडिओ करता
हं.
झालं बघ मंदग्याच्या आधी मी करून दाखवतो.
लसूण पेस्ट ह्या का आणि नवीन मशीनवर पाणी तापवता.
फुगत नाही का?
हं?
अरे फुगत त्या साईडला
मेल्या तूच फुगलंच नाही तर भाकरी कशी फुगात तुझी? हं? आधी स्वतः खावचा लागता, तशी भाकरी फुगणार नाही मग. भाकरी वर काढ बघूया.
ए इली फुगली
वर काढ भाकरी, वर काढ.
पाणी चालू करूया.
परतून टाक, परतून टाक,
कसलो नकाशा आहे त्याका.
मेला नाही ना कसो बघ
हं?
परतून टाक.
गोला.
हे काय नक या कधी बरं झाला, पार्टीच्या निमित्ताने भाकरी तरी भाजूक शिकतो.
हा तो गोला.
पांढरा वाला आता.
हे सिद्ध्या अगडे वा, हे सिद्ध्या पार्टीच्या
हा ही ही भाकरी कोणची ती बरी.
वैष्णवी दीदी
निमित्ताने भाकरी तरी भाजतो. अरे लाटण्यान लाटलेली आहे ती.
मरा दिल्या घरी सुखी राहा. कोणी
काय काय पण लाटत बाकी लागलेलं काय दीदी गप रे
हातानं हाताने एकेकाची हात बाजूचे.
गो घाल तू आहे घाल.
तसं तू झालं काय, अकडे दोन फोडी घेणे खाऊ सुरुवात कर.
तूच करणार कसलो. मनगे झाली, मनगे झाली काय
अं?
भाजलेली मस्ता.
ना वैष्णवी.
वैष्णवी भाकरी भाजता तू भारी.
मी पण बाजू. माझ्या आई ना सत्तावीस ला देणार होती.
नशीब काहीतरी येत.
काय ते
का
भाकरी
भाकरे ना मला नाही म्हणत भाकरे, चपाती.
चपाती
हा
सत्तावीस
मग आणत
सत्तावीस.
चपाती
होतो.
मम्मी मी किती लाटते मग जास्त पटापटा.
झालो गरम.
गरम आहे.
पकड नेऊन टाकलं काय
मनग्याची भाकरी बोलले ना
पकड धरूनच भाकरी परत गो.
पुढचा बोल ना.
कोण भाजता? तू भाजता जानू? होय, ट्राय करत.
बघूया ट्राय. हो दीदी
हॅलो,
हम्म.
अरे रे,
अय खय काय जिंकलास
भाकरी ना बरोबर होती.
काय?
काय
म्हणजे किती मारलास, पहिला की दुसरा?
त्याच्यात तर उकळता पाणी टाकलं मस्त होत.
पहिला मारला म्हणजे मीच तुमका न पडय.
लाटू नको
<laughs> उद्या येतच नाही मग. फास्ट फास्ट हा, बघूया कोणाची आधी होता म्हणू.
घर चालू घर.
त्याची होतलिया.
<laughs>
चकलं बनवलं
आता काय गावात धोंडे
झाली.
तुमका एकच अंड्याचे पोहे
अरे तो बदललं.
हम्म.
तीन बदललेले एक सोडून. लाईश बघू गावलं नाही.
हे भाकरी बरोबर नव्हे त्याच्यावर.
लाईव्ह शो ना हे का काय लागली घरा घेऊची.
छे, चुलीरच बरी.
आम्ही बरोबर बघू गेलेलो तिथपर्यंत
बरोबर बघून गेलेलं.
काय मग एका सगळ्यांना घाय लागली.
मारामारी खयची बाल पळून घेऊन
ए सिद्धोदा, ए सिद्धोदा आपण
बघू गेलो गाणं थांबवले नाही म्हणून.
हा?
शी रे, येतय तर लग्नाक एक मस्त व्हिडिओ तरी झाला.
मग तुझ्यासारखं साधारण एक होतो एक माणूस, मी तुला चेडू बघले तर नाही.
तू पण गेलं?
हो सगळी.
मी तुमका
माणसं होती.
येणार होते मी पाटणा, बोलले तुमका माका भूक लागलेली.
या मस्त जेवा किती बाई पत्ता जेवण वाढले.
नाही पण म्हटलं जेवल्यानंतर झोप येता माका.
म्हणून टाकल्या
आम्ही चौथ्या आठव्या पंक्तीत जेवतो.
मस्त मजा आली.
माझ्या वाटण्याचा जेवलंच ना.
हा तू पण
हा मा
आठ पंक्ती बसलो बघ.
माझ्या घे ही आता सरळ ठेव.
एक भाकरी घालतो
टाकतो कोणा.
घे चूल मोडतली.
घे वहिनी.
काय
झाला असताना
जागृती नरेश मेस्त्री.
मग आता सांग भाकरी देतो भाजून.
भाकरी भाजून होतो ना.
गोळ झालं, गोळ्यात एक नंबर इलो,
पाणी झालो तो
द्वितीय द्वितीय वाच जरा.
दो दोन नंबर इलो.
राव उपाशी माझा.
माझा धावण्या दोन नंबर इलो मग कसं असला मॅडम मिळाला.
टाकू.
ब- प-
अगो पलटू नको तसं ठेव.
बरोबर आलेली भाकरी.
हम्म, आता फिरव तिकडे.
मेडल बोलतात ते का मेडल.
गोळा फिर
आता असं नाही मेडल.
किती झाला
मेंटल गप.
तू मेडल
नाही मेलं पायात ना माझ्या.
फायनली मित्र आमचे भाकरे भाजून झाले.
कशा
आता फक्त चिकन शिजूचा बाकी आहे. मेन तर काम झाला. चिकनला काही टाइम लागत नाही.
होय तू सांगलाय ना चिकनला टाइम नाही लागत.
अरे तुका टाइम लागता चिकनला?
माझं ठेवलं ना तांदूळ.
टाक तू,
बस झाला.
ए टाक ना, आणलं ना.
टाक टाक, बस बस.
आता आमचा नाही का तुमचा का घरात आता
कैसा
नाही लावले.
गो बघ जा जानू एकदा.
खाली बस.
याचा लावता
खाली विचार आधी.
तिथे का
काढून फक्त हा
करा करा.
पाण्यात भात कसा झाला.
चांगलं करपवतो. काय सिद्ध्या,
आठवणीतली
तुझ्या आठवणीतली चूल आहे.
दोन हजार दोन पासून बघतोय, नाही दोन हजार दहा पासून.
आणि
मग दोन हजार दहा माझा जन्म झालो.
आणि आणि काय सांगतो
माझा दोन हजार चौदा मध्ये जन्म झालो.
अरे हे ना ना इथे बसल्या ना
तुझी गोष्ट माहित हा?
तू घबरव.
हा? होय, दूध होता चुलीवरती. सिद्ध एक वर्ष का दीड वर्षाचा होता ना. आणि आणि टोपार हात मारल्याने पूर्ण भाजलो.
होय वाजलेलो तेव्हा तो काळ म्हणलेलो.
हो या चुलीवर.
नाही रे, टोमॅटो तुझा लाल होता तू.
हे कसे आशरत बघ, हे झोपतले अजून पंधरा मिनिटात.
ए झोपा नको कोणी,
ए गोष्ट टाकू
गरम मस्त.
लवकर टाकाय.
तर ती बघ, हा बुतूर वाटीत हा
कया
करपतल आता, करपू नको.
अर्धा बाहेर गेला.
गो चिकन आहे, चिकन आहे.
चांगला रव चिकन व्यवस्थित रवून घे. अगं त्यासाठी कांदा रवलो बघ. हा येतो
बोलत नको त्याच्या
मस्त रवलो या.
पाणी वत्त कसं झालं
चांगली. हा सांग.
डायरेक्टच वत्त
पत्र फाटली ना.
ओ नको आणते आणते आणते.
हम्म.
आवाज तर चांगला येतो.
आवाज चांगला आहे तो, चांगला लागा गव्या.
गपरे याला पट
टाक.
टाकते वर.
हे बाबा, एक पण फूड बाजू व्यवस्थित टाक फुसा. सिद्ध्या, एक नंबर दिसता रे चिकन असा सुक्याच.
रे सुक्या खाव.
कच्चा खाव काय नाही तर सुक्या खाव काय यार.
एवढा सुरात बोलव नको. तू कसं खातो तरी भारी होत. व्हिडिओ कर फक्त.
बस बस, जास्त पण नको.
एवढं पाणी किती आंघोळ पाणी.
मला पिऊन खाऊचा, पिऊन खाऊचा.
चार दिवस खाऊ गव्या असं करा. सगळ्यांनी एक एक कळशी स्वतः स्वतःकडे घेऊन ठेवा.
बस झाला ना. भाकऱ्या अजून दमलेले.
नको ना रे व्हिडिओ
भाकऱ्या अजून दम. अरे त्या दिसतच नाही कॅमेऱ्यात.
बसत पण नाही सरळ.
मेला त्याच्या मांडर तिघा बसला.
मी कशाक मेला होते माझ्या मांडीवरती किती आलं होते.
कोणी दरवाजा उघडला? कोण गेलेला बाहेर?
कोणाक बसली?
आता आग मस्त भेटली.
अरे मी मेलय बाधा नो. आग बरी पेटली का?
वाटप टाक.
टाकूया
थांब मेला शिजत दे तरी.
शिजान दे, थांब रे, शिजान दे.
जाऊया. आमका काय
अरे ह्या टाक टाकली टाकली टाक वरती.
टाक टाक अजून मापसा मापा, मीठ मीठ मापा आमच्याकडे.
टाक तू. तिखट होऊन दे.
म्हणू का कारण
तिखट होऊन दे.
हो, तिखट होऊ दे म्हणता, मीठ टाक, तिखट होऊ दे म्हणता.
करायचा
काकी ह्यो सांगता
आता वाटप टाक.
थांब जरा.
मीठ टाक, तिखट होऊन दे.
बरोबर.
सांगा.
एकान चव घेऊन बघा. टाक सगळा.
आमच्याकडे चव घेऊन सांगितलं तर भाकरीच खाऊन मोकळे होतली.
चव गेला एक माणूस होतो सुचवा द्या.
होय मीच बरा सांगलं माझं नाव.
नाही तर छेडू काका.
ए ह्याच्या खायचे हेच लपणार ह्याच्यात आहे ना.
हो हो.
चांगला ढवळ. आता बघ कसा होऊन दे गरम, पण मटण गरम हो गया.
यार गरम होता.
जरा पातळ गेलं सिद्ध्या, असं नाही होत.
शैलू वया तेवढा नको त्यांका खाव का?
भांडो वाटायचं होतो
भांडो ओतला असतोय.
मेले नो. ती कोथिंबीर कोण टाकी?
बोडक्या टाकला.
टाकलेली कधी झाली टाकू.
टाटा लावा ना, बोमटच राहा नको आता.
अशी नाचव अशी अशी खाली वर.
नाच वाढ पटपट. किती किती येतास
आधी दोन दोन ते नको पत्र
तुमच्या भाकऱ्या मग असं येता.
गपरे अर्धा नको, ताव मेला नाही भेटायचा.
खाऊचे असले तर खा. नाही तर का या धर ग्लास धर.
ए लिंबू दे.
हे सरबत दे.
लय बोलत.
होय होय अरे या काढ काय पटापट काढ. थंड झाला तर ह्याच्या शिजून खायचा.
ओ तनू थांब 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 तनू.
बरोबर होत या पुरता.
ते लाईट बोर्ड आता
बोर्डा.
नाही माका गरम झालं तर मी बस.
अगो हे एका कोणातरी लिंबू अरे
माका दे कांदो, लिंबू पण दे.
एक मिनिट जरा.
कसा झाला खाऊन सांगा माका, मी केलं.
हड
हा अरे
जा. माझी भाकरी
जरा थांब, खा ना, खादाड ना जरा.
आधार काय म्हणजे त्याच्यामुळेच मोठा झाला आता. पोट
मी पण यांका बिर्याणीच करू सांगितलेलं आहे. ह्या माका भाकरी हवी झाली.
कोण
किती मोठा
मग जानू कसा आला? बरा आला, पातळ झाला मग बरोबर आहे. कोणी सांगलं का?
म्हणजे काय तर बोल पुढचं.
गो म्हणू गो जानू चिकन पातळ झाला काय गो? ते जरा सांगितलं रे, पाणी वत पाणी वत, ऐकलं नाही माझं. भात टाकूचो नाही सांगतोय, तेवढं खाऊ गो.
भात टाकूच नाही
विकत आणलेले आहेत तांदूळ.
हा माका दे आधी
माका पण दे.
तांदूळ विकत आणलेले आहेत.
मस्त ना.
थोडं तुला
चटणी घे तुका, थोडी घे.
माफ झालं बस.
नको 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 काय गो नको.
घे त्या भात घे त्या
वैष्णवी
जरा
म्हणून भात घे.
भात घे.
चटणी घ्यावा.
झोपिली.
तू दोन भाकरी खाल खाला बोल गो, काय त्याच्या ताटात टाकलं.
हॅलो तुका
म्हणून आपण माहिती पुष्पक हॉटेलमध्ये गेला होते तसं लागता. बाहेरून मोठा दिसता पण आतमध्ये गेल्यावर काही नाही.
नको नको भात बस. भाकरी कमी पड
सेम तसा आला मटण
भाकरी होई
केल्यान कोणी मी.
नको, कमी पडली.
तसं मित्रांनो माझा तर जेवण झाला आणि माझ्या पाठीमागे जानू मनू वैष्णवी अजून जेवतात. तर अशा प्रकारे होतो आजचा व्हिडिओ.
माझं नाव विसरलं तिचा.
अरे माझं नाव वेगळं घेतलंय.
तर तुझा वेगळा काय होता?
जानू म्हणू तनू मनू.
तुझं नाव मनू हा, माका माहीतच नाही.
माझा नाही घेतले, माझं नाव नाही घेतलं ना.
हा ह्या जानू हा.
जानू म्हणू तनू वैष्णव.
तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सिद्धून अरे थांब बोला तरी ते.
ते माझं नाव सुचलं सुचत नाही का तुका?
आणि सिद्धून चिकन कसा केला तर आपण कमेंटमध्ये सांगा.
ए आम्ही मदत नाही केला.
बाकी तुम्ही मदत केलास?
मग मग मासा
हो. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. अगडे बघा
टाटानी बाय बाय.
जानू
तोंडाक लागला तर काढा.
गो I T आयची पार्टी रवली.
काय? होय होय.
ए सिद्ध्या I T आयची पार्टी देत असती काय?
हीच ती.
हा हीच ती.
हीच नाही, हीच.
थर्टी फर्स्ट ची पार्टी, I टी ची पार्टी उद्या कधी
हा.
चटणी चटणी का
जातला?
विषय बदलू नको.
अरे मग अशी तर लोकांना बाय बाय केलंच मी परत कसलो इलो.
काय नाही, बाय बाय असं ते राहुल आता आटावला म्हणून तुका सांगतोय.
काय झाला?
कोशिंबीर करू.
तो
लवकर सांग, I T ची पार्टी.
खा खा दोघं पाणी खा.
ते तुला आधी हायता खाऊक जमता काय बघ, नंतर I T आयची पार्टी खा.
कशी
माती का त्याच्यापेक्षा
कशी मराठी?
I T आयची
अरे तू तू कधी पार्टी देतला?
कसली?
मग तू गर्लफ्रेंड सोडून गेली ती,
हे गो तुझी पार्टी.
कसली कसली?
तुझी गर्लफ्रेंड सोडून गेली ती.
<laughs>